हाय, नमस्कार, माझं नाव rekha.
आणि
तर आज मी कुठे चाललेले आहे, माझ्या बरोबर कोण आहे? लक्ष्मीताई, हाय करा.
मुल्ला हॉल आहे.
हाय, लक्ष्मीताई आहे.
मुल्ला हॉल आहे.
या आमच्या शेजारच्या आहेत, या मावशी आहेत. तर ही चालली आहे बाहेर, सरप्राईज आहे. तर कुठं चालले आहे तर ते तुम्हाला सरप्राईज आहे.
माडा,
चला जायचं पनवेलला. नाही नाही, पण सरप्राईज आहे. तर सकाळ सकाळ मी कुठे आलेले आहे तर घाटकोपर स्टेशनला. तर बाहेर चालले, ट्रेन चाललेली आहे, अशी ट्रेन चालली. चला, आजचा दिवस नवीन. आम्ही इथे आले आहे तर इथे स्वयंपाक चाललेला आहे. तर इथे पुऱ्याचं आहे, इथे पराठे बनवायचे आहे. तर हा इथे बघा स्वयंपाक, मोठा खजिना आहे स्वयंपाकाचा इथे. तर इथं आहेत आम्ही बसलेत लेडीज सगळे, असे स्वयंपाक करत आहोत आम्ही, स्वयंपाक करत आहोत सगळेजण इकडे. इकडे असं मस्त सगळं स्वयंपाकाचं चाललेलं आहे. तर लग्न आहे, तर लग्नाचं कॅटरेसचं काम करायला आले आहे. पुरी आणि पराठे लाटायचे आहेत. हे पुऱ्याचं आणि पराठे हा चाललेला आहे. इथे भाजी चाललेली आहे. तर इथे गोळे पाडून झाले, चपातीचे झाले पाडून, पराठे आहेत. इथे पापड भाजतात, इथे धावपळ चाललेली आहे. इकडे काउंटर आहेत बाहेर, तिकडे भरपूर असं जेवण चालू आहे. तर तुम्हाला इथे पनीर वगैरे अजून भरपूर जेवण तयार व्हायचं आहे. इथे स्वयंपाकघर आहे वाटतंय. तर आता आपल्याला पराठे करायचे आहेत, आता पराठे आणि पुरी बनवायची आहे. चला आता आपण बघू. तर बघा इथे पराठे बनवायचे चालले. लाटा ना लक्ष्मीताई पराठा. तरी बघा आधी असे करून पुऱ्या करून घ्यायच्या, त्याची घडी घालायची, नंतर कोण कोण लाटायचं. ते बघा कसे लाटतात लक्ष्मीताई, कशी पुऱ्या लाटतात. पराठे पराठे. चला पराठे लाटतात. आता इकडे भाजतात पराठे. हे असे पराठे टाकले.
उपासाचे पुऱ्या करायच्या.
तर ही असं चाललंय लाटायचं कॅटरेजचं. आता उपवासाच्या पुऱ्या पण आलेल्या आहेत.
तर इथे बघा, पराठे बनवतात, ते पराठे भाजतात. हे अभी इथं चाललंय, तिकडे जेवणाची तयारी चाललेली आहे. पाणी चाहिए? नाही आहे पाणी. तर इकडे बनवलेलं आहे बघा. ये मुझे क्या पता किधर है, मैं थोड़ी लेके जाऊंगी. तो विचारतो काजू बदाम कुठे आहे, म्हणतो मला काय माहिती. तर इथे बघा, ढोकळा बनवलेला आहे. इकडे बघा, असं बनवायचं चाललं. इकडे काहीतरी आहे, काय कळणार, मिठाई का काहीतरी आहे. तर इथे मस्त जेवण आहे. इथे दही सांबार दहीचं आहे. स्वयंपाक चाललेला आहे.
ते काय आहे ते दाखव.
काय
ते काय आहे?
काय काय नाही. इथे आता इथं पॅकिंग करत आहे. असं जेवणाचं सगळं इथं चाललेलं आहे. हे सगळं असं मस्त फरसाण बनवतात. काय काय माहिती चाललेली आहे.